4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 43 झाले.
43 कांड्यावर 14 महिन्यात किती कांड्या?
43 कांड्यावर आहे.
मंडळी नमस्कार.
नमस्कार.
सध्या ऊस तोडणीचा हंगाम त्या ठिकाणी सुरू झाला आहे. माझ्यासोबत गुरसाळे तालुका पंढरपूरमधील कोळेकर नावाचे एक शेतकरी, त्यांच्या शेतामध्ये सध्या मी उभा आहे. या ठिकाणी हार्वेस्टिंग चालू आहे ऊसाचं. या ठिकाणी ऊसाचा हा 86032चा त्या ठिकाणी मंडळी ऊस आहे आणि या ऊसाला 45 ते 50 कांड्याच्या पुढे त्या ठिकाणी ऊस झाला आहे. ऊसाची लागण त्या ठिकाणी होऊन 14 महिने झाले. 14 महिन्यानंतर त्या ठिकाणी हार्वेस्टिंग सुरू झाले आणि एकरी 90 टनाच्या पुढे त्या ठिकाणी उतारा निघतोय. पंढरपूर तालुक्यामध्ये ऊसामध्ये त्या ठिकाणी शेती जी आहे ती आता शेतीमध्ये बदल व्हायला लागला, कारण भरपूर ऊस उत्पादक शेतकरी, मोठ्या संख्येने ऊस उत्पादक शेतकरी सेंद्रिय शेतीकडे वळायला लागले. राजलक्ष्मी ॲग्रो कंपनीचे प्रॉडक्ट वापरून, राजलक्ष्मी ॲग्रो कंपनीची खतं वापरून या ठिकाणी कोळेकर काकांनी आपला ऊस त्या ठिकाणी फुलवला आहे आणि त्यामुळे 14 महिन्यामध्ये या ठिकाणी या ऊसाचं हार्वेस्टिंग झाले. 86032 असेल किंवा इतर व्हरायटीचे ऊस असतील, या ऊसांना 14 महिन्याच्या पुढे किंवा 1.5 वर्षाच्या पुढे त्या ठिकाणी कालावधी मंडळी लागतो. पण या ठिकाणी सेंद्रिय खतांचा वापर केला, युरियाचा एक दाणा किंवा एक काही एक पोतंसुद्धा या ठिकाणी या शेतीमध्ये टाकलं गेलं नाही. त्यामुळे सेंद्रिय औषधांच्या बळावर, सेंद्रिय खतांच्या बळावर हा ऊस त्या ठिकाणी 14 महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला आला आहे आणि हा ऊस त्या ठिकाणी हार्वेस्टिंगला जातोय. ज्यांच्या शेतातला ऊस आहे ते कोळेकर काका आणि ज्यांच्या कंपनीचे औषध वापरले ते अजयसिंग इंगोले, ज्यांच्या वतीने हे औषध सगळे वापरले गेले ते सगळे शेतकरी बांधव, कंपनीचे प्रतिनिधी वगैरे माझ्यासोबत आहे. लागण कशी आहे, पट्टा पद्धती कशी आहे?
पट्टा 4.5 फुटाची सर हे एक डोळे लागणार.
बर, एक डोळा. बर, मग तर ऊस सगळा उगवला, पाणी खत पाणी औषध कसं सुरू झालं होतं,
खत पाणी औषधी सेंद्रिय खतं सगळं वापरलेलं.
मग कधीपासून सुरुवात केली?
हे बारकाय का उगून आली पहिली डोस, उगाच्या आधी काय टाकत नाही.
हां हां हां
तिथनं पुन्हा आळवणी, फवारण्या, पुन्हा बांधाच्या वेळेस एक बारकी डोस द्यायची आणि परत बांधणीला एक डोस द्यायची, पूर्ण फवारण्या मारायच्या आणि आळवणी.
हां हां बर, आळवणी केली, काहीच नाही.
त्याच्या तर काय दुसरं नाही खात नाही.
किती खर्च एकरी, किती खर्च आला तुम्हाला
याला खर्च येतो लय झालं तर 22, 20-22 हजार.
फक्त? तेवढ्याच्यात तुम्हाला 90 टनाचा ॲव्हरेज भेटतोय.
होय.
सेंद्रिय शेती तुम्ही करायची का? आपलं पहिल्या अगोदर सगळं रासायनिक करायचे, युरिया वगैरे वापरायचे.
हां, शिरे अजिबात नाही.
आता मग धाडस झालं का हो तुमचं सेंद्रिय करायला सगळं ही औषधं वगैरे?
हां, कसं आहे माहिती आहे का, आपण आता युरिया 19 काय घेतलं, वरील खातच नाही, सगळं बेसळच खात आहे.
हां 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 बर बर
ते टाकलं तेवढ्यापुरतं धावणार, पुन्हा त्याचा काही विषय रिपोर्ट नाही, काय नाही काय नाही.
हां बर
मी ह्या खताचं कसं आहे, मऊ राहतं या मुळी चालती, मऊ राहते, मुळी चालती हे ना, त्यामुळे उत्पन्न चांगलं निघतं.
हां जमीन मऊ राहते. हां, बर. असं उत्पन्न कधी निघालं होतं का तुम्हाला?
नाही नाही नाही,
कधीच नाही.
किती कांड्यावर
50-60 टन कवा निघाला नाही ऊस.
बर बर
40-45 40-45 शेणखत घाला, काय घाला काय घाला, बदल चांगला झाला पाहिजे.
बर. आता यावर्षी बदल झाला. बर, म्हणजे परवडलं तुम्हाला ऊस शेती.
होय.
आता किती 50, 40, 50च्या पुढे सगळ्या कांड्या दिसत आहे.
हां,
86 झिरोला कधी एवढ्या कांड्या निघत होत्या का?
नाही नाही,
बर
कसं आहे इथं क्षेत्र आहे ती माळाच आहे, हलकी जमीन आली, हलक्या जमिनीवर असं आहे पीक, चांगल्या जमिनीवर तर ह्याच्यापराशी 5, 7, 8 कांड्या वाढते.
बर बर. जास्त झालं, त्यामुळे तुम्ही समाधानी.
होय. हां.
नमस्कार.
नमस्कार.
कसं नेमकं तुमचं शेतीचे सगळे औषध आहे, कसं आहे कंपनी, कसं आहे, म्हणजे काय
आता आम्ही ऊस पिकासाठी मी Ajay C Ingole, Jevicon Rajlakshmi Organics Private Limited या कंपनीचा संचालक आहे.
तुमचा परिचय सांगा. हं, हं,
तर आम्ही ऊस पिकासाठी एक ऊस पीक तंत्रज्ञान नवीन डेव्हलप केलेलं आहे.
हं,
याच्यामध्ये शेतीसाठी 3 डोस आम्ही देतोय ऊस पिकासाठी आणि 5 फवारण्या आणि 5 आळवण्या असं एक शेड्यूल वापरलं तर शेतकरी आधी 40-50 टनापर्यंत जो शेतकरी ऊस उत्पादन घेत होता, आता ह्यांचंच उदाहरण बघा की ह्यांचं डबल उत्पादन निघालं आहे.
हं. बर. हां. हं. बरोबर. हां,
तर आम्ही कंपनी असं करते की हां चांगली असलं तर उत्पादन 100% वाढतंय.
त्यांनी सांगितलं जमीन जर चांगली राहिली तर अजून वाढलं असतं. हं.
पण शेतकऱ्यांनी आम्ही कंपनी गॅरंटी घेते की 20 टन तुमचं 100% वाढवून देणार आम्ही.
बर.
इथंपर्यंत आम्ही फील्डवरती असेल शेतकऱ्यांना मार्गदर्शन असेल ऊस शेतीसाठी तर आमचे कंपनी वेगवेगळे प्रतिनिधी आहेत, त्यांनी शेतात जाऊन सगळी माहिती वगैरे देतात.
हं, हं, हं.
आता या शेतीसाठी पूर्ण मार्गदर्शन हे गोरख नानोरे किसान ॲग्रोचे डीलर आहेत इथले, तर यांनी मार्गदर्शन पूर्ण शेतीला ऊस लागवणीपासून आता हार्वेस्टिंग चालू आहे तोपर्यंत ह्यांनी गोरख नानोरेंनी पूर्ण हा प्लॉट सांभाळला.
बर बर. हं. सगळे प्रॉडक्ट सेंद्रिय आहे का आपले, का जैविक?
हां, पूर्ण आमच्याकडं उत्पादन आहे ते बायो फर्टिलायझर्स म्हणजे जीवाणू खतं आणि सर्व सेंद्रिय खतं, सिलिकॉन ऑर्गॅनिक पोटॅश आहे, नंतर ऑर्गॅनिक DAP आहे, हे सर्व प्रकारचे सेंद्रिय बेसळ डोस जो आपण देतो त्यामध्ये आमच्या कंपनीकडे एक लिंबोळी एरंडकरण आणि तंबाखू मिश्रित एक पेंड आहे, त्याच्यामुळे हुमणीचं प्रमाण कमी होते.
बर बर. हं, हं. हां. बर. हं, हं.
असे खतं सगळे मिश्रित खतं सगळे आम्ही सेंद्रिय खतं शेतीला प्रोव्हाइड करतो.
सेंद्रिय खतं तुम्ही ज्यावेळेस घेऊन शेतकऱ्यांपर्यंत जातात, पण लोकांचा विश्वास बसतो का?
हो,
कारण रासायनिकची सवय लागली लोकांना आणि सेंद्रियचा रिझल्ट पण लगेच मिळत नाही ना.
हां, लागली सवय. हो, रिझल्ट मिळतो, चांगला रिझल्ट मिळतो की आम्ही सर्व खतं जे बनवतो तो pHचा बॅलन्स मेंटेन करून बनवतो.
बर बर. हं, हं.
म्हणजे आता कुठं जरी तुम्ही गेला तर जमिनीचा पोत सगळा बिघडलेला आहे, pH एकदम हाय झालेला आहे.
बरोबर. हं.
तर आम्ही आमच्या अशी जिप्सम बेस जी काही खतं आहेत त्याच्यामुळं pH normal स्टेजला येतो आणि सेंद्रिय खताचा औषधाचा रिझल्ट मिळायला त्याला फास्ट रिझल्ट मिळतो.
हं. हं.
जसे केमिकलचा रिझल्ट मिळतो तसंच रिझल्ट ह्याच्यामुळं मिळतो, कारण की pH जमिनीचा पोत पूर्ण बिघडलेला असतो. आम्ही जिप्समयुक्त खतं दिल्यानंतर तो pH सामू जमिनीचा लेवलला येतो.
हं. लेवल, त्यामुळे लोकांचा विश्वास बसायला.
हां, विश्वास आहे चांगला बसत चाललेला आहे.
बरं. ऊस सोडून इतर कुठली पिकं का सगळे ऑल?
नाही, सर्व शेतामध्ये जेवढी पिकं घेता येते तेवढ्या पिकापासून लावल्यापासून हार्वेस्टिंगपर्यंत सर्व प्रकारचे खतं औषधं आपल्याकडे कम तयार करता येते.
हां. बरं. तुम्ही आता यांना मार्गदर्शन केलं, तुमच्या इथनं औषध वगैरे घेतलं, कसं आहे मग?
ह्याला पहिल्यांदा मी प्लॉटवर आलो होतो.
बर.
माझं एक कसं आहे, मी फिरून हे करतो, मार्गदर्शन करतो.
बर.
शेतीवर जाऊन यांना सांगितलं तुमच्या शेतीत असं असं आहे, तुम्ही एक एकरला वापरून बघा, तुम्हाला रिझल्ट आला तर पुढं वापरा.
हं. बर.
मग नाना काय म्हणले, एवढं तुम्ही सांगताय म्हणल्यावर तुमच्यावर विश्वास ठेवला पाहिजे.
हं. बर.
सगळे शेतीला वापरलं 15 दिवसात.
बर. हां.
आता इथं माझ्याकडे फोटो आहेत, पण आता दावतो तुम्हाला नंतर.
बर.
15 दिवसात काया पालट केली प्लॉटची.
बर.
ज्या सरीवरती शेतकऱ्याला नाना मुलाला उभा केलं त्या सरीवर 15 दिवसानं उभा केलं तर जमीन आसमानचा फरक पडला होता त्या फुटव्यात.
हां. हं. बर. हां.
म्हणजे प्लॉट सगळं तुटाळं साधून साधून दमली होती की, पण ते परत काय नाही, परत लेवलला प्लॉट आणून दिला.
बर. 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 चांगलं उत्पन्न मिळालं.
हां, चांगलं उत्पन्न. 3 डोस, 3 आळवणे, 3 फवारणी केले ते गाड्यांच्या माध्यमातून ती करून घेतात.
बर.
घरच्या घरी काय होत नाही शेती पहिल्यावर आता, तर गाड्यांच्या माध्यमातून ती करून घेतात वेळेवर, तर चांगल्या पद्धतीने उत्पन्न आहे.
हां हां. बर. 45 ते 50 कांड्या प्लस खोंबारे पण याचे झाड आहे की.
अहो खोंबार बघा की, आता ही खोंबारा
हां हां.
4.5 ते 4.5 किलोचा खोंबारा एक आहे.
बर.
हे म्हणतो सरासरी 3 किलो धरा.
हां
3 किलो आज मार्केट कसं आहे मला सांगा, 3.5 रुपये 3 किलोचे पैसे झाले किती हो?
हां. बरोबर आहे.
तर ही मला सांगा 5 फुटावर एक खोंबारा निघू द्या.
हां
खोंबार भरपूर आहेत. आता हे सगळे तुम्ही मोळ्यात बघितले खोंबारा 10% खोंबार आहेत.
हां हां हां.
तर हे असं ह्यात काय वजनच आहे सगळं.
बर.
तर अशा पद्धतीने खोंबारा बघा, ही किती साईज कशी आहे बघा, ही
हां. जाडीलाही भरपूर आहे.
जाडीला भरपूर आहे, वजनाला भरपूर आहे.
हां, आपण बघितलं प्रत्येक मोळीत 2-3 2-3 खोंबार आहेतच.
2-3 2-3 तर खोंबारा आरामात आहे. 3 खोंबारा म्हणजे 9 किलो बोजा वाढला की 3 किलो न धरायला लई धरायचं नाही.
हां. बर. औषध कशी खर्चिक आहेत का कसं आहे तुमचे औषध?
खर्च कसं मला सांगा, आता 10-26 बाहेर मार्केटमध्ये 1600-1700 रुपयाला आहे, आमच्याकडे 950ला आहे,
बर. बर. आणि सेंद्रिय?
1840 1400 रुपयाला आहे, 1400 ते 1500 रुपयाला मिळते, हे आपल्याकडनं 1200 रुपयाला आहे.
हां हां. बर.
सगळी कमी दरात खत आहेत.
आता यांचं शेती भरपूर आहे, मग रासायनिकची सवय यांना होती, लगेच विश्वास बसला होता का यांचा?
विश्वास बसायला जरा वेळ गेला थोडं, परत आम्हाला ती सवय आहे माणूस मॅनेज करायची, का तर विषमुक्त करूया.
बर. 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 हां.
आम्ही काय विचार करतो माहिती आहे का, मी सांगताना काय सांगत असतो, आपण आता निम्या वयात आहे, आपली लेकरं निम्या वयात आहे, आपल्या नातवंडाचा विचार कधी करायचा?
हं, हं, हं. हां हां हां.
तर आपण बदललं तर पुढच्या पिढ्या बदलतील ना.
जमिनीत काय फरक पडला मगाशी, काय तुम्ही दाखवलं मगाशी?
जमिनीतला फरक म्हणजे पोकळी निर्माण होते, त्या रानाला गवला येते, त्या रानाला गावलाय कशामुळे येते तर ती सगळे जीवाणू आहेत जमिनीत जीवाणू.
बर. बर. बर.
जसे आपले शरीरात तांबड्या पांढऱ्या पिशे आहेत त्या, तसं काळ्याला सुद्धा गरज असते.
हां हां. बर.
पण ही तणनाशकनं आणि रासायनिक खताला पूर्ण संपवले ती रानं दगडावणी झाली ती.
हां. बर बर बर. हां.
ही जर रासायनिक खतं जर वापरत गेली लोक, काय दिवसानं ह्या लोकांनी पुढच्या पिढीला जमीन जेसीबीने उकरून घ्यावा लागेल, नांगर सुद्धा चालणार नाही, अशी अवस्था होईल.
बरोबर. बर बर.
तरी वेळच बदललं पाहिजे. नानासारखी लोक बदलले तसं प्रत्येकाने बदललं पाहिजे.
20 ते 25 हजार खर्च आणि 90 म्हणजे 40 ते 45 50 कांड्या किंवा एकरी तुम्हाला 90च्या पुढे उतारा त्या ठिकाणी मिळाला आणि सगळं 86 032 आहे.
होय.
मग कसं याच्या अगोदर एवढं उत्पन्न निघत नव्हतं.
नाही नाही, एवढं नसतो.
बर
50 55 50 55 45 टन एवढं नाही.
बर, एवढंच उत्पन्न निघालं. आता दर पण वाढला चांगला, मग परवडते ऊस शेती?
परवडली.
बर, ऊस शेतीला काय अडचण काय भासते?
काय नाही, ऊस शेतीला काय पाणी, ते पाणी भरपूर असले ऊस शेती आली.
बर.
पाणी ज्याला कमी आहे त्याची ऊस शेती येत नाही.
हां. तुम्ही 4.5 फुटी मग परत सडी वाढवत नाही का?
आता वाढवली मोर्चे लागण.
बर बर.
पहिले कसं आहे, बैल बैल बांधत होतो आम्ही पहिल्यांदा, आणि ट्रॅक्टरनं आता बांधायला लागलो.
हां हां हां. बर.
5 फुटी सरी सोडतो आता.
5 फुटी. बऱ्याच ठिकाणी 6वर लोक गेले.
नाही, कसं असतं या रानावर असते.
बर.
ते आपल्या इथे माळाही रान, माळा रानाला 6-7 फुट सरी सोडून चालतच नाही.
बरोबर.
माल निघायला नको
त्याला ड्रीप करायला पाहिजे.
हां हां हां
माल. आणि जी काळी रान आहे ती फुटवा जात निघतो, उच्च माल जातो, त्यामुळे ते परवडते.
हां हां. परवडते. तुमचे जे औषध वगैरे आहे, मग आता ऊस शेतीमध्ये कसं आहे, बऱ्याच ठिकाणी पाणी मुबलक असतंय, मग लोक भुईपाड पण भिजवतात, मग ड्रीप असावं काय कसं काय आहे का?
पाणी नाही, ड्रीप जर नसेल तर आळवणी करण्याच्या पद्धती आहेत.
हां.
3 महिन्यापर्यंतच आम्ही आळवणी करायला देतोय.
बर
3 महिन्यातच ऊसाची कमीत कमी 2 तर कांड्यावरती ऊस आहेत. आता असे भरपूर प्लॉट आहेत की काय 3-4 महिन्यात कांडे धरत नाहीत ऊसाचे.
बर बर.
पण आम्ही त्यावेळेस ज्या फवारण्या देतोय त्या फवारण्यामुळं ऊसाची ग्रोथ चांगली होते, पानांचं अंतर 4 बोटाच्या पुढं पान निघतंय.
हां. बर.
तर त्यामुळं आळवणीचा जो थोडा खर्चिक आहे त्या काळात जर ड्रीप नसेल तर नाहीतर लेबरच लागते त्यावेळेस.
हं, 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 हं. मग ड्रीप असणं म्हणजे महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे. ड्रीपवरती केलं तर खर्च कमीच होतोय, म्हणजे जे
खर्च कमी, उत्पन्न वाढते ना.
हां हां
लेबरचा खर्च होणार आहे.
लेबरचं पाणी कमी लागतंय.
हां, आता ह्यांच्याकडे यांनी म्हणतात की आमच्याकडे 30 कांड्याच्या पुढे कधीच ऊस आला नाही.
हां. पाणी कमी लागतं, बरोबर बरोबर.
त्यावेळेस माझ्याकडे 15 कांड्या वाढवून ऊस मिळाला मला, जास्त मिळाला.
जास्त मिळालं. आपण काही ठिकाणी बघितलं 50 पण कांड्या.
म्हणजे हां, 50 पण कांड्याचा पर्यंत आहे.
हां
तर म्हणजे इतकं म्हणजे लोकांना वापरत चालल्यानंतर कळतं की चांगलं आहे आपल्यासाठी.
हां.
मग त्यामुळे लोक 100% बदल करणार. हा आता काळ बदलतच चाललेला आहे.
बरोबर.
लोकांना जमीन वाचवायची आहेत, केमिकल घालून विष खायचं नाही आपल्याला सगळ्यांना, तसं आहे.
हां. हं, हं.
मग त्यामुळं लोक बदलत चाललेत.
आज सगळ्या मीडियावरती पाहतेत की इतकं सेंद्रिय शेती काळाची गरज आहे.
बरोबर. सेंद्रिय शेती काळाची. किती प्रॉडक्ट आहे एकूण सगळे तुमच्याकडं?
आमच्याकडे 50 प्रोडक्ट आहेत ऑर्गॅनिकमध्ये आणि बायो फर्टिलायझरमध्ये 15 प्रोडक्ट आहेत. म्हणजे टोटल 75 प्रोडक्ट महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यामध्ये आपण प्रोव्हाइड करतो आता तरी.
तुम्ही आता कंपनीचे औषध देतात, मग कसं मार्गदर्शन करताना कसं बांधावर बसून करता कसं?
बांधावर बसून, बांधावर बसून.
बर.
शेतकऱ्याकडे बोला औषध देत नाही, त्या शेतीला काय गरज आहे
बऱ्याच वेळा काय होतं, दुकानातनं माल घेऊन गेला की पुन्हा दुकानदार म्हणते मला वेळ नाही, असं होतंय कधी कधी.
नाही. काय कसं असतं, सिस्टीम कशी असते धंद्याची, बऱ्याच लोकांना काय अभ्यास नसतो, त्याच्यामुळं ही औषध दुकानदारात गेले की दुकानदाराने सांगितलं असंच झालंय, ही औषध ने मार आणि मला येऊन सांग, म्हणजे त्याला पुढचं म्हणजे ते गिराईक एक बिझनेस झालाय.
हां. बर. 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 तुमचं कसं आहे मग नेमकं?
आमचं कसं शेतीला काय लागतंय ते ठामपणे सांगून त्याला ते वापरायला लावतो शेतकऱ्याला, हे वापरा.
हां. बघायला जात नाही का मग?
हां, प्लॉटवरच व्हिजिट आहे.
बघायला जात नाही का प्लॉटवर? बर.
आम्ही दुकानात औषध देत नाही, एक रुपयाचं औषध देत नाही.
बर. बर.
काय असं ते प्लॉटवर बघितल्यानंतर सगळं बघून.
सगळं बघून हे करायचं. हां.
त्यांचं असं म्हणणं येतंय की मी शेतीचा डॉक्टर आहे, मग डॉक्टरकडे पेशंट जाऊन तपासल्याशिवाय त्याला काय होतं ते कळत नाही.
हां. बरोबर.
त्यामुळं आम्ही आमचे जे जेवढे जास्त डीलर आहेत त्यांना असं सांगतो की आमचं कंपनीचं ॲग्रिकल्चर रिसर्च सेंटर आहे, तिथं माती पाणी परीक्षण सगळ्या परीक्षण करून मिळतंय, तर तुम्ही हां परीक्षण सगळं करून मिळतंय, तुम्ही माती पाणी परीक्षण करा आणि त्याला लागेल तेवढीच खत औषधं घ्या, दुसरे इतर कोणते प्रोडक्ट घेऊ नका.
हे खतं घेण्याचा फायदा पण हा आहे की माती पाणी परीक्षण करून मिळतं. बरोबर. हां.
गरज नसलेले प्रोडक्ट तुम्ही आणून कशाला तुमच्या शेतीत वापरताय.
बरोबर.
त्यामुळं शेतकऱ्याला असं सांगितल्यानंतर शेतकरी ऑटो कन्वर्ट व्हायला लागले.
तर मंडळी, आपण पाहिलं या ठिकाणी कोळेकर काकांनी आपली ऊस शेती त्या ठिकाणी सेंद्रिय केली. ही जी शेती होती कोळेकर काकांची संपूर्ण रासायनिक शेती होती, पण आता ही शेती राजलक्ष्मी कंपनीच्या सहकार्यामुळे आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे पूर्णपणे आता ऑर्गॅनिक झाली. जमीनसुद्धा त्या ठिकाणी भुसभुशीत झाली आणि कोळेकर काकांचा फायदा असा झाला आहे की उत्पन्न डबल टिबल त्या ठिकाणी वाढलं. उत्पन्न वाढलं, जे शेतकरी असे म्हणतील उत्पन्न वाढलं मग खर्चही वाढला, असं काही नाही. 20 ते 25 हजारामध्ये 90 टनाच्या पुढे त्या ठिकाणी उत्पन्न काढण्याचं काम कोळेकर काकांनी राजलक्ष्मी ॲग्रो कंपनीच्या वतीने या ठिकाणी केलं. सेंद्रिय शेती कोरोनानंतर लोकांना कळायला लागलं की सेंद्रिय शेती काळाची गरज आहे. काळाची गरज का आहे? सेंद्रिय शेती जर त्या ठिकाणी केली तर नक्कीच उत्पन्न त्या ठिकाणी चांगलं भरमसाठ निघू शकतं. ऊसाने 3000च्या पुढे त्या ठिकाणी टप्पा गाठला आहे, त्यामुळे एक एकरामध्ये लाखो रुपये कमवण्याचं काम कोळेकर काका करणार आहे. आणि यांचा ऊस हा सेंद्रिय ऊस असल्यामुळे कारखान्यामध्ये ऊसाला त्या ठिकाणी हार्वेस्टिंगला फार वेळ लागत नाही आणि फटकन त्या ठिकाणी ऊसाचं हार्वेस्टिंग होतं आहे. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशा नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.